श्रोते हो नमस्कार. भगवंताच्या कृपेने आणि सद्गुरूंच्या सामर्थ्याने मी आपणासमोर तयार केलेली एक भक्ती रचना सादर करणार आहे. गीताचे बोल आहेत, प्राण्या तू राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. भगवंताचं स्मरण सांगितलेलं आहे, कारण भगवंताच्या स्मरणाची एवढी आवश्यकता आहे. संत कबीर म्हणतात, भजन बिना जल बिन जियो ऐसे जीवना. कारण जीवनामध्ये जेवढी पाण्याची आवश्यकता आहे तेवढीच आपल्याला भगवंताच्या स्मरणाची आवश्यकता आहे. आणि तेच तो विसरलेला आहे. केव्हापासून? मातेच्या गर्भात असताना त्याला जाणीव होती, देवा सोडवीशी येथून मी स्वहित करीन, जन्म मरण चुकीन पुन्हा नाही संसारा. बाहेर पडता क्षणी भगवंताने विचारलं, सुखरूप सोडवलं बाबा, आता पुढे काय माझं स्मरण करणार ना? कारण तुला तू मला दिलेलं वचन आहे आईच्या गर्भामध्ये. केव्हा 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 दिलंच नाही, विसरून गेला, विसरला थोर झाली हानी. आणि पुढे गेल्यानंतर त्या पिंडाला आई वडील खूप मोठं करतात, शिकवतात, त्याच्याकरता अतोनात कष्ट करतात, घाम गाळतात, रात्रीचा दिवस करतात, अहो दोनाचे चारही करतात. पण पुढे गेल्यानंतर कर्तव्याचे कर्म तो विसरून कलीच्या ओघामध्ये कर्म करतो आणि दुःखाला भागीदार होतो. याच्या पुढे जाऊया. देवाने देह दिला, देवे दिला देह भजना गोमटा. देवाने देह स्मरणाकरता दिलेला आहे. स-, समर्थ म्हणतात, देह देह परमार्थी लावले तरी त्याचे सार्थक झाले, नाही तरी वायाचे गेले नाना आघात मृत्यूपंथे. ह्याच्याकरता सद्गुरू केला पाहिजे. शेवटच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे, जन्म आपला सार्थक करण्यास सद्गुरूशी भजरे प्राण्या. कारण मनुष्य सद्गुरू, प्रत्येकाने सद्गुरू केला पाहिजे. आणि सद्गुरू करणं आणि भजणं फरक आहे. भजणं म्हणजे सद्गुरूला जे अपेक्षित कर्म असतील ती करणं, सद्गुरू सांगतील त्याप्रमाणे वागणं म्हणजे सद्गुरूशी भजणं. आणि तो भजला नाही तर त्याला थोर झाली आणि कारण का तिथे पुढे दुःख तयार होतात. दुःख तरी काय येतात? कारण मनुष्य या कलिम कलियुगामध्ये फक्त पैसा, धन, दौलत, जागा, प्रतिष्ठा याच्या मागे लागले आहे, त्यामुळे त्याला दुःख तयार होतात. पण सद्गुरूच्या सांगण्यावरून जर वागला तर त्याला त्यावर त्याच्यापेक्षा सुखी प्राणी कोणी नाही. तर ते आता गीताद्वारे आपण ऐकूया.
प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. राम भज रे तू राम भज रे, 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 राम भज रे तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. माते उदरी म्हणे सोहम, बाहेर पडता म्हणे कोहम. बाहेर पडता म्हणे कोहम, बाहेर पडता म्हणे कोहम. माते उदरी म्हणे सोहम, बाहेर पडता म्हणे कोहम. बाहेर पडता म्हणे कोहम, बाहेर पडता म्हणे कोहम. बाहेर पडता म्हणे कोहम. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. मानव कुळी जन्मलासी, भगवंतासी अंतरलासी. भगवंतासी अंतरलासी, भगवंतासी अंतरलासी. ओ मानव कुळी जन्मलासी, भगवंतासी अंतरलासी. भगवंतासी अंतरलासी, भगवंतासी अंतरलासी. ओ भगवंतासी अंतरलासी. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज माय पित्याने कष्ट केले फार, विसरू नको रे त्यांचे उपकार.
विसरू नको रे त्यांचे उपकार, विसरू नको रे त्यांचे उपकार.
ओ माय पित्याने कष्ट केले फार, विसरू नको रे त्यांचे उपकार.
विसरू नको रे त्यांचे उपकार, विसरू नको रे त्यांचे उपकार.
विसरू नको रे त्यांचे उपकार.
राम भज रे राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
विषय कामा गुंतू नको रे, वाट्या येतील भोग सारे.
वाट्या येतील भोग सारे, वाट्या येतील भोग सारे.
विषय कामा गुंतू नको रे, वाट्या येतील भोग सारे.
वाट्या येतील भोग सारे, वाट्या येतील भोग सारे.
वाट्या येतील भोग सारे.
प्राण्या तू राम भज रे राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
मनुष्य जन्म नाही पुन्हा रे, जाणून घेई वर्म सारे.
जाणून घेई वर्म सारे, जाणून घेई वर्म सारे.
मनुष्य जन्म नाही पुन्हा रे, जाणून घेई वर्म सारे.
जाणून घेई वर्म सारे, जाणून घेई वर्म सारे.
जाणून घेई वर्म सारे.
जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
तो दिसाचा पाहुणा तू रे, ताठा अभिमान धरू नको रे.
ताटा अभिमान धरू नको रे, ताटा अभिमान धरू नको रे.
तो दिसाचा पाहुणा तू रे, ताठा अभिमान धरू नको रे.
ताटा अभिमान धरू नको रे, ताटा अभिमान धरू नको रे.
ताठा अभिमान धरू नको रे.
प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
आलासी कोठून जाणार कुठे रे, आपला आपण शोध घे रे.
आपला आपण शोध घे रे, आपला आपण शोध घे रे.
ओ आलासी कोठून जाणार कुठे रे, आपला आपण शोध घे रे.
आपला आपण शोध घे रे, आपला आपण शोध घे रे.
आपला आपण शोध घे रे.
प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
जन्म आपुला सार्थक करण्या, सद्गुरुसी भजले प्राण्या.
सद्गुरुसी भजले प्राण्या, सद्गुरुसी भजले प्राण्या.
जन्म आपुला सार्थक करण्या, सद्गुरुसी भजले प्राण्या.
सद्गुरुसी भजले प्राण्या, सद्गुरुसी भजले प्राण्या.
सद्गुरुसी भजले प्राण्या.
प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या
प्राण्या.
जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे. प्राण्या तू राम भज रे, राम भज रे, जन्म जाईल वाया तू राम भज रे.
तू राम भज रे.